वरती आली. आदर्श गंभरे हात वरती कर, कांताबा तरंगेचा पट्टा पिंपरीचा. आणि युवराज देवराज गोरे मामासाहेब मोहर.
संदीप शेंडगे नातेपुते आणि निखिल विरकर पिंपरी ह्या पैलवांनी कपडे काढून माझ्या माईक जवळ यायचं.
ज्ञानेश्वर मांगडे वस्ताचा पठ्ठा. यांना कुस्ती कोच अमित जाधव सरांच्या मार्गदर्शनाखाली सराव करणारा मामासाहेब मोहोळचा भगव्या रांगेचा.
प्रतीक महारनवर पिंपरी आणि शंभूराज धनवडे, गाव कुठला? कनेरी. वा. प्रज्योत निखिल नातेपुते, आर्यन आडके. किती रुपये इनामाची गोष्ट आहे?
व्यायाम करायला.
100ची. चला.
प्रज्वल मधले आदरकी.
हॅलो.
आणि श्रीकृष्ण मधले विंदीचा यादगावचा 300 रुपये मला कुस्ती लागली. भगव्या.